आहे, ज्यांच्या अथक परिश्रमामुळे राज्यातील शांतता आणि सुव्यवस्था कायम आहे. पाठीधारक संतोष खराडे, ध्वजधारक संतोष किर्दक.
प्रशिक्षण संचालनालय हे संचालनालय पोलीस दलाच्या भविष्यातील नेतृत्वाला तयार करते आणि त्यांच्या प्रशिक्षणामुळेच पोलीस दलाची कार्यक्षमता वाढते. पाठीधारक रश्मी विनोद इंगळे, ध्वजधारक कवायत निर्देशक रामेश्वर उत्तम सांगळे यांच्या नेतृत्वाखाली तीन प्रशिक्षण संचालनालयाची मान्यवरांना मानवंदना.
शहर डोंगरांची शान, इतिहासात भरलेला संस्कृतीची जान, महाराष्ट्राचे प्रवेशद्वार, समुद्र किनाऱ्यावरील सुंदर शहर ठाणे शहराचा संघ सलामी मंचाच्या पुढे अग्रेसर होत आहे. पाठीधारक आहेत दीपा उत्तम दुष्यंत, ध्वजधारक विजय कुराडे. ठाणे शहराची सन्माननीय प्रमुख अतिथी यांना.
संचलनात सहभागी झालेल्या सर्व संघांनी उद्घाटन सोहळ्याचे सन्माननीय अतिथी श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि संचलनात सहभागी झालेल्या स्पर्धकांच्या दिमाखदार संचलनानं या सोहळ्याला रंगत आणलेली आहे. बँड पथकाचं नेतृत्व करताय शहर नवी मुंबई, पुणे शहर, पुणे ग्रामीण, कोल्हापूर शहर, रायगड राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक.
या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं पोलीस दल हे देशातलं सर्वोत्तम पोलीस दल आहे. या पोलीस दलाने महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखत महाराष्ट्राला औद्योगिक दृष्ट्या नंबर एकचं राज्य केलेलं आहे आणि आज देशातले इतर पोलीस विभाग हे महाराष्ट्राकडे बेंचमार्क म्हणून पाहतात. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी आहे. आपल्याला ही कामगिरी अधिक उंच कशी करता येईल, ही अधिक अकाउंटेबल कशी करता येईल, ही अधिक गतिशील कशी करता येईल, ही अधिक पारदर्शी कशी करता येईल, याबद्दल येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न करायचे आहेत. आणि यासोबत मला या गोष्टीचा आनंद आहे की आमचे पोलीस विविध क्षेत्रांमध्ये आज खूप चांगली कामगिरी करतायत. खेळामध्ये तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी वेगवेगळ्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये देखील अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची कामगिरी वाखाणण्यासारखी राहिलेली आहे. शेवटी खेळाचं मैदान याकरता महत्वाचं आहे की खेळामध्ये आपल्याला संघभावना शिकवत शिक शिकता येते, खेळामध्ये आपल्याला स्पोर्ट्समन स्पिरिट शिकता येतं, खेळामध्ये जिंकता येतं आणि हारता येतं आणि हारल्यानंतर पुन्हा जिंकण्याकरता तयारी करता येते. त्यामुळे खेळातनं आपल्या व्यक्तिमत्वाचं सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो आणि म्हणूनच हा खेळ अत्यंत महत्वाचा आहे. आणि माझं बोलणं संपत असताना यानंतर पुरस्कार वितरण निश्चितपणे होणारच आहे. त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देत मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाचं मनोबल वाढवणारं मनो मार्गदर्शन केल्याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आभार.
आज महाराष्ट्र पोलीस परिषद पार पडलेली आहे. या परिषदेमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. विशेषतः जे तीन नवीन कायदे देशामध्ये तयार झालेले आहेत त्या कायद्यांचं महाराष्ट्रातलं इम्प्लिमेंटेशन या संदर्भातलं एक सादरीकरण झालं. महाराष्ट्राने जो रोबस्ट महासायबर प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे सायबर गुन्हे रोखण्याकरता, त्या संदर्भातलं सादरीकरण झालं. महिलांवरचे अत्याचार, बालकांवरचे अत्याचार याची रोकथाम करण्याकरता, त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या गुन्हे उघडकीस आणण्याकरता आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये अतिशय वेळेत आरोपपत्र कसं जाईल या संदर्भातली एक चर्चा त्या ठिकाणी झाली. यासोबत ड्रग्सच्या संदर्भात कशा प्रकारची कारवाई चाललेली आहे आणि पुढे कशा प्रकारची कारवाई केली पाहिजे या संदर्भातली देखील चर्चा त्या ठिकाणी झाली. उद्योगांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. आणि त्यासोबत आपली जी फॉरेन्सिक कॅपेबिलिटी आहे ती आपल्याला कशी वाढवता येईल या संदर्भातलं देखील एक सादरीकरण हे करण्यात आलेलं आहे. एकूणच या सगळ्या परिषदेमध्ये मी हे सांगितलेलं आहे की ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे आणि कुठलाही पोलीस तो कुठल्याही रँकचा असो हा जर ड्रग्सच्या प्रकरणाशी थेट संबंधित सापडला तर त्याला सस्पेंड न करता थेट बडतर्फ करण्यात येईल अशा प्रकारची पॉलिसी घेण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत महिलांवरचे जे अत्याचार आहे तर त्या संदर्भात वेळेत चार्जशीट दाखल होणं आणि कमीत कमी काळात चार्जशीट दाखल होणं या संदर्भात एक डायनामिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याचं ट्रॅकिंग आम्ही करतो आहोत. आणि यासोबत विशेषतः नवीन कायद्याने लोकांची जी काही जप्त झालेली संपत्ती असते, एखाद्या क्राईममध्ये सापडलेली संपत्ती असते, ही संपत्ती परत करता येईल अशा प्रकारचे आता तरतुदी तयार केल्या आहेत. तर त्या तरतुदीच्या अनुरूप देखील काम करून पुढच्या सहा महिन्यामध्ये पोलीस स्टेशन रिकामे झाले पाहिजेत, म्हणजे जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल लोकांना परत गेला पाहिजे याही दृष्टीने आदेश दिलेले
तर शक्ती संदर्भात आपल्या गेल्या काळामध्ये काही मागणी होती, कारण की गेले काही दिवस काही.
आहेत. मी या संदर्भात कालच बोललेलो आहे की केंद्र सरकारने जो नवीन कायदा केलेला आहे त्यात शक्ती कायद्यातल्या अनेक गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा रिव्ह्यू त्याचा घ्यावा लागेल आणि काय झालं नाहीये त्या संदर्भातला कायदा तयार करावा लागेल.
सर, शहरातल्या अनेक बस स्टँड जे आहेत.
तर आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे संतोष देशमुख प्रकरणामध्ये.
हा
संतोष देशमुख प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. न्यायालयासमोर आता केस उभी राहणार आहे. कशा पद्धतीने वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी त्यामुळे ठेवलं.
ना पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.